वेदाच्या शास्त्राच्या पुराणाच्या बाहेर पडत नाही तो सात्विक आहे. मोतीराम महाराज सात्विक, नथुबाबा सात्विक, गुरुजी आमचे रंगनाथ महाराज सात्विक, आधी करून ही संत मंडळी आहे ना, ही सात्विक आहे. आपण सात्विकपणाचा आव आणतो मंडळींनो, का सात्विक आहे? तुम्हाला म्हणलं आम्ही जे लोक आहेत ना, आम्ही सात्विकपणाचा आव आणायलो. खरं सात्विक आहे? सात्विक वृत्ती का खरी आमच्याकडे? सात्विक वृत्तीमध्ये हे सुद्धा येतंय, क्षमा मागून बोलतो काय, काही मागणे हे आम्हा अनुचित. माझे मित्र आणि आपल्या सर्वांच्या आदरणीय आणि आमच्या कुटुंबातले, आता आम्ही सहा वाजता त्यांच्यासोबत एक किंवा घरी जेवायला येण्याची शक्यता आहे आज, चैतन्य महाराज देगलूरकर मंडळींनो, महाराज मोठं गोड सांगतात, रामकृष्ण हरी म्हणण्याची सुद्धा सध्याच्या काळात किंमत ठरवावं लागायली. विठाला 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 विठाला. सात्विक वृत्तीचा माणूस उद्विग्न असतो का समाधानी असतो? हे लागतंय बरं का, हे बोलणं लागत राहते, कोणाला कोणाला लागत असेल तर नाही लागत, त्याला आमचं काही हे नाही. वस्तुस्थितीचं ज्ञान सांगताना कोणाचे दोष जर उघडकीला पडत असतील म्हणून ज्ञान सांगायचं नाही का खरं समाजाला, असं कोणाला काही वाटत असेल तर बरोबर आहे नाही. सात्विक वृत्तीचा जो माणूस असतो तो समाधानी असतो का उद्विग्न असतो? आम्ही समाधानी आहेत बघा, आम्ही परमार्थातली श्रीमंत माणसं आहेत. का दीडशे वर्षापूर्वी जो घरचा सप्ताह होता ना, आता तसाच चालू आहे. ते दोन चार वर्षात मध्ये एवढी मोठी पत्रिका काढून वाढत नसते आणि एकदमच बंदही होत नसते. ही परमार्थातली कंटिन्युएशन मधली श्रीमंती आहे, कोणाला काही न मागता. कळायले ना हे हे बोलावं लागायले आता आमच्यासारख्या परंपरेतल्या लोकांना. सात्विक वेदाच्या बाहेर, संत वचनाच्या बाहेर एकही पाऊल आपलं पडू नये मंडळींनो, तो सात्विक आहे. आणि असा सात्विक वृत्तीतला माणूस आपल्या वडिलांच्या देहपतनानंतर त्याज्य भावाचा विचार करतो. आपण त्याज्य भाव बघायला लागलो. आपले वडील गेल्यानंतर वर्षभरामध्ये मुलांनी या सगळ्या गोष्टीचा त्याग करावा, जर जमलं तर वर्षभर करावा, नाही जमलं तर सहा महिने करावा, तीन महिने करावा, सव्वा महिने करावा. मंडळींनो कळालं का? कारण जाणं प्रत्येकाला आहे, तुम्हाला आम्हाला सुद्धा जायचंय. गेलेला जीव एक वर्षभर कोणत्याच गतीला जात नाही. भगवंतानी ब्रह्मदेवाला ज्ञान देत असताना ब्रह्मदेवाला हे सांगितलं की हे ब्रह्मदेवा, तुला सृष्टी किती प्रकारची निर्माण करायची ते कर, हे जगत किती प्रकारचं निर्माण करायचं ते कर, पण या जगताची जी नियमावली आहे ती नियमावली मी तयार करून देईल तुला.
आणि मग भगवंतानी ब्रह्मदेवाला ज्ञान दिलं. ब्रह्म, तुम्ही भागवत नेहमी ऐकतात, ब्रह्मदेवानी दहा प्रकारची सृष्टी निर्माण केली. हे जगत किती प्रकारचं आहे? दहा प्रकारचं आहे. भागवत धर्माचे वारकरी संप्रदायाचे ज्ञानाचे लक्षण सुद्धा किती आहेत? दहाच आहेत. वारकरी संप्रदायामध्ये आणि या जगामध्ये ज्ञानाचं अकरावं लक्षण नाही. अत्र सर्ग विसर्गश्चम स्थानम पोषणमूतया मन्वंतरे ईशानुकता निरोधो मुक्ती आश्रया. किती झाले हे? दहा झाले. सर्ग विसर्ग स्थान पोषण उती मन्वंतर ईशानुकता निरोध मुक्ती आणि आश्रय. अकरावं लक्षणच नाही. आणि ब्रह्मदेवाने सुद्धा दहाच प्रकारची सृष्टी निर्माण केली. या दहाही प्रकारच्या सृष्टीमध्ये ब्रह्मदेवानी जी सृष्टी रचना केली त्या सृष्टीमध्ये नियमावली भगवंतानी ठरवून दिली आहे. आणि या नियमावलीतला सगळ्यात पहिला नियम ब्रह्मदेवाला सांगितला अभंगाच्या पहिल्या.
जे जे दिसे ते ते नासे, जे जे दिसे ते ते नासे, जे जे दिसे ते ते नासे, जे जे दिसे ते ते नासे.
नाशिवंत सर्व काया.
वा. अभंग चिंतनासाठी घेतलाय, त्यातलं पहिलं चरण आहे. भगवंतानी ब्रह्मदेवाला ज्ञान दिलं आणि या सृष्टीमध्ये दहा प्रकार.